Dhananjay munde राजीनामा द्या अशी मागणी वारंवार होत होती. अखेर त्यांनी राजीनामा दिला. धनंजय मुंडे यांनी मंगळवारी सकाळी राजीनामा दिला आणि मुख्यमंत्र्यांनी राजीनामा स्वीकारला. तसेच पुढील कारवाईसाठी राज्यपालांकडे तो पाठवण्यात आलाय. आदल्या रात्री काही फोटोज व्हायरल होतात आणि तातडीनं राजीनामा घेतला जातो. जे तीन महिन्यात जमलं नाही ते एका रात्रीत कसं जमलं? राजीनामा देताना मुंडे नेमकं काय म्हणाले? या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बीड मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्येचे फोटो व्हायरल झाल्यावर सर्वत्र एकच खळबळ उडाली. देवेंद्र फडणवीस यांनी लगेचच देवगिरी बंगला गाठला आणि अजित पवार, सुनील तटकरे यांच्यासोबत बैठक घेतली. यावेळी धनंजय मुंडे देखील तिथे उपस्थित होते. सरपंच संतोष देशमुख यांची अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आली. सीआयडीनं त्यांच्या आरोपपत्रात संतोष देशमुखांच्या हत्येचा Walmik karad हा मुख्य आरोपी असल्याचं म्हटलं. Walmik karad हा धनंजय मुंडे यांचा निकटवर्ती आहे, त्यामुळेच धनंजय मुंडे यांच्यावरही आरोप झाले. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. राज्यभरात या घटनेचे पडसाद उमटले होते. अशातच देशमुख यांची हत्या करतानाचे फोटो समोर आल्यानंतर राज्यातील वातावरण पेटलं. अतिशय क्रूरपणे त्यांची हत्या केल्याचं चित्र या फोटोंच्या माध्यमातून पुढे आलं. हे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले. सीआयडी या प्रकरणाचा तपास करते. या प्रकरणामध्ये दाखल करण्यात आलेल्या आरोपपत्रात हे फोटो जोडण्यात आलेत. या फोटोंमध्ये सर्व आरोपी देशमुखांना अमानुष मारहाण करताना दिसत आहेत, तर एकानं त्यांच्या शरीरावर पाय ठेवून फोटो काढलाय. म्हणजे खरंच क्रूरतेची सीमा म्हणजे देशमुखांना मारहाण करताना हे आरोपी हसताना या फोटोमध्ये दिसत आहेत. अशा विकृतांना फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. फोटोमध्ये देशमुख यांचा चेहरा पूर्णपणे सुजलेला दिसतोय. असे काही फोटो समोर आल्यानंतर विविध पातळीवर लोकांनी आपला तीव्र रोष व्यक्त केला आहे. त्यानंतर संतोष देशमुखांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी हे फोटो सोशल मीडियावरून डिलीट करून टाकण्याची विनंती केली. मुंडेंनी राजीनामा दिल्यावर पहिली प्रतिक्रिया दिली. हत्येचे ते फोटो पाहून मन व्यथित झाले. वैद्यकीय कारणास्तव राजीनामा देतोय असं त्यांनी म्हटलं. त्यांच्या या प्रतिक्रियेनंतर त्यांच्यावरती अजून टीका होऊ लागल्या. तर दुसरीकडे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी असं म्हटलं की नैतिकतेच्या आधारावर मुंडेंनी राजीनामा दिला, त्यामुळे आता खरं काय हे त्यांचं त्यांनाच माहीत. मुंडेंनी राजीनामा तर दिला, पण अजित पवार त्यांच्या आमदारकीबाबत कोणती भूमिका घेणार? मुंडेंवर आणखीन कोणती कारवाई होणार का? धनंजय मुंडेंना सहआरोपी करणार का? याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय. यावर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.